हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सिमला मिर सिमला आणि बटाटा मिर सिमला आणि बटाटा यांची रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी आपण मी बटाटे दोन त्याची साल काढून घेतलेली आहे. त्याच्यात आपण मोठे मोठे फोडी करून घेऊया. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या, खूप बारीक पण नाही करायच्या आणि खूप मोठ्या पण नाही करायच्या. हे बघा, मी अशा फोडी करून घेतलेल्या आहे. आता ह्या फोडी लाल पडू नये म्हणून मी पाण्यात टाकून घेते. हे बघा, मी पाण्यात काढून ठेवलेले आहेत. आता आपण ना सिमला मिरची चिरून घेऊया. त्या पण मोठ्या मोठ्या फोडी करायच्या त्याच्या पण. हे पहा, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या सिमला मिरची मी अशी चिरून घेते. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. सिमला मिरची पण मी धुवून घेते. हे पहा, मी आता कांदा असा बारीक चिरून घेते. कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. कढई गरम होईपर्यंत मी कांदा लसूण चिरून घेते एकदम बारीक. एक कांदा घेतलेला आहे मी. हे पहा, असं बारीक चिरायचं आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे. लसणाच्या पाकळ्या घेते चार पाच. हे पहा, त्या पण बारीक चिरून घेते. असं जरा ठेचून घेतला ना छान त्याचा अर्क उतरतो लसणाचा छान तेलामध्ये. आता बघा, आपली कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊया.
एक मोठी पळी तेलाची घातलेली आहे मी. आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मोहरी मोहरी घालते मी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, जिरी मोहरी तडतडली ना चिमूटभर हिंग घालायचा, लसूण घातलाय. त्यात आता कांदा घालून घेऊया. कांदा परतून घेऊया. कांदा जास्त लाल करायचा नाहीये, थोडा ट्रान्सपरंट झाला ना की मग बटाटे घालून घेऊ, म्हणजे बटाट्याबरोबर काय तो परतून निघेल. हे पहा, कांदा थोडासा परतून झाल्यावर आपण बटाटा घातलाय आणि मीठ घालून त्याला हलवून घेऊया आणि मध्यम गॅस करून झाकण लावून दोन तीन मिनिटं परतून घेऊया. बटाटा चांगला शिजून घेऊया. दोन मिनिट झालेले, आपण पुन्हा एकदा चेक करूया. हे बघा, बटाट्याचा कलर बदलला आहे. त्यात आपण आता मसाले घालूया. मी कांदा लसूण मसाला घातलाय, गरम मसाला, लाल तिखट, हळद. पुन्हा एकदा हलवून घेऊ व्यवस्थित. आता झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिटं बटाटा शिजवून घेऊ व्यवस्थित.
पुन्हा झाकण काढून चेक करूया. आता त्यामध्ये ना अर्धा चमचा धना पावडर घालूया, एक मॅगी मसाल्याचं पाकिट घालू, व्यवस्थित हलवून घेऊया. बघा किती छान असा सुगंध पण सुटलेला आहे. आता आपण सिमला मिरची घालूया. आपण आहे ना आता थोडंसं मीठ घालूया. मग बटाट्यापुरतंच मीठ घातलं होतं. छान असं पुन्हा एकदा हलवून घेऊ. हे पहा, एक दोन तीन चमचे असं मध्यभागी पाणी घालून घेऊ आणि झाकण लावून घेऊ, म्हणजे भाजी खाली लागणार नाही, करपणार नाहीये. आणि झाकण लावून घेऊ, दोन चार मिनिटं शिजून देऊया. पुन्हा एकदा आपण चेक करूया. दोन चार मिनिटं झालेली आहे. चांगलं हलवून घेऊया व्यवस्थित. शिजली का पाहूया. झालेली आहे आपली भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान आणि सुंदर अशी भाजी झाली आहे. कलर पण किती एकदम भारी आलेला आहे. आपली रेसिपी तयार.